कोळथरे येथे स्थानिकाकडून एसटीची वाट रोखली. एकीकडे अरुंद रस्ता आणि वरून स्थानिक वाहनचालकाच्या मुजोरगिरीमुळे एसटी प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. आज सकाळी पावणे नऊ वाजता दापोली कोळथरे एसटी बस कोळथरे येथील महाडिक घराजवळ आली असता कोळथरेकडून येणारी एका झायलो पिकअप गाडी चालकाने गाडी रस्त्यात मधोमध अडवून धरली व एसटीला जायला वाट दिली नाही. त्यामुळे एसटी चालक वाहक व झायलो पिकअप चालक यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. सदर झायलो पिकअप चालक हा एसटीला वाट मोकळी करून द्यायला तयार नव्हता. त्यामुळे एसटी बराच वेळ इथे थांबून राहिली होती. क्षुल्लक कारणावरून झायलो पिकअप चालकाने काही काळ रस्ता अडवून धरला होता. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन
गाडी हा घ्या.
ही
करावा लागला.
हा मग घेणार ना मी मी कुठं नाही बोलतोय.
कुठे आहे गाडी? मग तुम्हाला तेच सांगतोय आम्ही की तुम्ही तिथं गाडी पुढे घ्या, आमची गाडी पास होती.
गाडी त्यांनी टायर इकडे मारलाय तो बघा.
अहो इकडे जागा बघा ना तुम्ही.
कुठे टायर गाडी फिरवले बघा, त्यांना गाडी सरळ घ्यायला सांगा, माझी गाडी सरळ जाणार.
तुम्ही नक्की ड्रायव्हर आहेत ना? ड्रायव्हरच आहेत ना तुम्ही? घ्या ना गाडी तिथं, कशाला उगा भांडणं करता?
मग घेणार ना, मी कुठं नाही बोलतोय. त्यांना गाडी, मी तुम्हाला काय बोलतो, गाडी हा ते बघा, ते बघा, घ्या आतून चला, ते बघा गेले.
मग घ्या ना. अहो काका, तुम्ही गाडी पुढे घ्या, तुमची गाडी वाकडी आहे, सरळ लावून घ्या, आमची गाडी निघून जाते. एवढं कशाला भांडण करताय? सिंपल गोष्टीला तुम्ही भांडण करताय. जाऊ द्या पुढं, येऊ द्या पुढं, इकडं येऊ द्या, येऊ द्या पुढं, येऊ द्या. एवढी जागा असून बी भांडण करीत बसताय. ही गाडी कुठे दिसली का तुम्हाला?
गाडी हा घ्या.
ही कुठे गाडी?
हा मग घेणार ना मी मी कुठं नाही बोलतोय.
मग तुम्हाला तेच सांगतोय आम्ही की तुम्ही तिथं गाडी पुढे घ्या, आमची गाडी पास होती.
गाडी त्यांनी टायर इकडे मारलाय तो बघा.
अहो इकडे जागा बघा ना तुम्ही.
कुठे टायर गाडी फिरवले बघा, त्यांना गाडी सरळ घ्यायला सांगा, माझी गाडी सरळ जाणार.
तुम्ही नक्की ड्रायव्हर आहेत ना? ड्रायव्हरच आहेत ना तुम्ही? घ्या ना गाडी तिथं, कशाला उगा भांडणं करता?
मग घेणार ना, मी कुठं नाही बोलतोय. त्यांना गाडी, मी तुम्हाला काय बोलतो, गाडी हा ते बघा, ते बघा, घ्या आतून चला, ते बघा गेले.
मग घ्या ना. अहो काका, तुम्ही गाडी पुढे घ्या, तुमची गाडी वाकडी आहे, सरळ लावून घ्या, आमची गाडी निघून जाते. एवढं कशाला भांडण करताय? सिंपल गोष्टीला तुम्ही भांडण करताय. जाऊ द्या पुढं, येऊ द्या पुढं, इकडं येऊ द्या, येऊ द्या पुढं, येऊ द्या.
अखेर थोड्या वेळानंतर पिकअप चालकाने गाडी साईडला घेऊन एसटीला वाट मोकळी करून दिली. ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.